माजी महापौर मनोहर सपाटेवर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय पीडितेनं केलेल्या सिंग ऑपरेशनचा व्हिडिओ समोर आलाय मनोहर सपाटे शरद पवार गटातून निलंबित करण्यात आलेले शरद पवार पक्षाचे सदस्य मनोहर सपाटे विरुद्ध एका पंचेचाळीस वर्षीय विवाहित महिलेसोबत जबरदस्तीनं लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न विनयभंग आणि दमदाटी केल्याप्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय तक्रारदार पीडित ही पुणे इथली राहत तर त्या मूळ उत्तर सोलापूर तालुक्यातल्या गावातील शेतीच्या वादामुळे कोर्ट केस सुरू होती त्यासाठी त्या सोलापुरात वकिलांना भेटण्यासाठी आल्या होत्या आणि त्या दरम्यान आता हा सगळा प्रकार या पीडित महिलेनं म्हटलेलं आहे जिथं ती मुक्तामी होती तिथं टडी वाजून सपाटे आणि जबरदस्तीने मध्ये प्रवेश होऊन त्या पीडितेचा विनयबंद जसा तिच्या हातामध्ये वृत्तांत देण्याचा तिचे सण दाबण्याचा आणि अन्य विनयबंद जबरदस्तीचा पदार्थ असा त्या टाइमस त्या, त्या, त्या संबंधित पिडितेने तुम्ही माझ्या बापा आहात हे शोभत नाही म्हणताना माझं वय जास्त आहे कुठेही गुणा नोंदव माझ्या नावाने काही टेस्ट होत नाहीत आणि वय जास्त असल्याने सोडून देतात याचा फायदा अशी दमकीच असते त्यांना त्यानंतर ती पिढीता शांत होती त्याच्यानंतर कंटिन्यू पाच दिवस सपाटी हे त्या पिढीचे फोन होती हो संबंध ठेवण्यासाठी जबरदस्ती करत होते आणि दम देत होते